कहते हैं फूल कभी दो बार नहीं खिलते और जन्म कभी दो बार नहीं मिलते. फूल कभी दो बार नहीं खिलते, जन्म कभी दो बार नहीं मिलते. मिलने को हजारों लोग मिलते हैं यहाँ, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. सर्वात मुख्य धर्म म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव. नको नको ते कष्ट ते आपल्यासाठी करतात. या जगाच्या पाठीवर हितचिंतक फक्त तेच आहेत. लोक म्हणतात माय मरो आणि मावशी जगो. अहो खोटं आहे हे सरासर. एकदा का आईचं छत्र डोक्यावरून गेलं की मग मात्र कुणी मावशी विचारत नाही, कुणी काकू विचारत नाही, कुणी सगळे सोयरे विचारत नाही. त्या आईचं त्या बापाचं छत्र आपल्या डोळ्या डोक्यावर जर कायम असेल ना मातांनो, तर जगात कुठलीच शक्ती आपल्याला हरवू शकत नाही. माहेरी येणाऱ्या प्रत्येक मुलीला केवळ आई वडिलांचीच आस असते. दिवाळीला घरी जाते ना मुलगी, माहेरी जाते ना, ते माहेर कसंही असू देत, तिथे गरिबी असू देत किंवा श्रीमंती असू देत, तिला तिथे जाणं खूप आनंददायी वाटतं. आणि जर कदाचित त्या माहेरी आई वडील दोन्हीही नसतील, विचारा त्या मुलीला तिची काय दशा होईल. सहज घरामध्ये धावत जावं आणि आवाज द्यावा आई, आणि आईचा होकार कानावर ऐकूच न यावा. हृदयाचे असंख्य तुकडे होऊन जातात. पूर्व पुण्याईने खूप गोष्टी प्राप्त होतात आपल्याला. पूर्व पुण्याईने पद मिळू शकेल, पूर्व पुण्याईने ऐश्वर मिळू शकेल, धनसंपदा मिळू शकेल, पत्नी मिळू शकेल, चांगला पती मिळू शकेल, व्रत वैकल्य इत्यादी केल्याने सगळे सगळे नाते गोते गणगोत सगळं मिळेल. पण अशी कुठलीच साधना किंवा कुठलं व्रत नाही आहे ज्याने आई वडील पुन्हा पुन्हा हेच मिळावे अशी साधना आपण करू शकू. या जन्मात जर ते मिळालेले आहेत ना आपल्याला, फार सेवा करा त्यांची. जणू काही भगवंत स्वतः अवतार घेऊन आपल्यासाठी आलेले आहेत की काय, ही भावना त्यांच्या चरणी व्यक्त करा. शोकांतिका वाटते आज या समाजाची. नऊ महिने जी आई पोटात वाढवते, अनेक कष्ट होतात तिला. बाळाला जन्म देण्याच्या वेळी विचारा आईला किती कष्ट झालेले आहेत.
विचारा एकदा त्या बापाला ज्याने फीस कॉलेजची शाळेची भरण्यासाठी किती कष्ट केलेले आहेत. विचारा त्या बापाला मुलीच्या लग्नासाठी त्याने काय काय केलेलं आहे, कुणाकुणासमोर हात पसरवलेले आहे, कुणाकुणासमोर आपला स्वाभिमान पायाजवळ ठेवलेला आहे. मुलीच्या लग्नामध्ये ती एक पंगत चांगली व्हावी, कुणी माझ्या मुलीला हसायला नको, कुणी उल्हाने द्यायला नको, कुणी म्हणायला म्हणायला नको की तुझ्या माहेरचे कसे लोक आहेत, यांना मानपान विधी काही येतं की नाही असं म्हणायला नको, माझ्या मुलीला सासरी त्रास व्हायला नको. म्हणून त्या एका दिवसाच्या पंक्तीसाठी तो बाप आयुष्यभर झटतो की ती पंगत चांगली व्हावी. जगात असं कुठलंच दैवत नाहीये, कुठलं नातं नाहीये ज्यांना आपल्या भावना कळतील. इथे बसलेल्या तरुण युवानांना माझं खूप नम्रपणाचं हे बोलणं आहे. आजकाल आपण सहज आई वडिलांना म्हणतो तुला काय जमतं, तुला काही समजत नाही याच्यातलं, चल बाजूला हो, उद्धट बोलतो. म्हणतो तुम्ही शिकलेले नाही आहात, तुम्हाला आमच्या मोबाईलमधलं, आमच्या शाळा कॉलेजेसमधलं अजिबात काही कळत नाही, तुम्ही अजिबात मधात तोंड घालू नका, असं बोलणं आपण त्यांना देतो. पण एक लक्षात ठेवा, त्यांचा निर्णय कदाचित चुकू शकतो. कधी कधी नाही मोबाईल समजत हो त्यांना, कधी कधी आपल्या शिक्षणातले काही भाग नाही समजत त्यांना. निर्णय कदाचित चुकीचा असू शकतो त्यांचा, पण नियती कधी चुकीची नसते, त्याच्या मागचा भाव कधीच चुकीचा नसतो. त्याचं चांगलंच व्हावं बस हेच एक उद्देश असतं. आणि नंतर मग ते गेल्यानंतर त्यांच्या आवडीच्या वस्तू आणि त्यांचं स्मरण करून काय फायदा आहे. नंतर ते गेल्यानंतर त्यांच्या नावाचं गाव भोजन जरी दिलं तरी काही फायदा होत नाही. जिवंतपणी जर ते आपल्या सोबत आहेत तर आपल्या आद्य कर्तव्य आहे त्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना प्रेम द्यावं. कुठलाच स्वार्थ त्या आई वडिलांच्या हृदयामध्ये आपल्याविषयी नाही आहे, तिळा एवढा सुद्धा स्वार्थ नाही आहे. याच्यापासून हा लाभ आहे म्हणून मी याला मागवतो, अजिबात नाही. ते मूल कसंही असू द्यात, अपंग जरी असलं, कसंही असलं तरी ते आईला प्रिय आहे, आईचं त्याच्यावर प्रेम आहे, म्हणून ते आहेत ना जवळ तोपर्यंत जपा त्यांना. कहते हैं फूल कभी दो बार नहीं खिलते और जन्म कभी दो बार नहीं मिलते.
फूल कभी दो बार नहीं खिलते, जन्म कभी दो बार नहीं मिलते. मिलने को हजारों लोग मिलते हैं यहाँ, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. आता मिळालेले आहेत तर खरंच जपा, नका पाठवू त्यांना वृद्धाश्रमामध्ये. समाजाची फार मोठी शोकांतिका आहे. आम्ही मागेच एका कीर्तनासाठी गेलो होतो, तिथे आयोजक मंडळी माझ्या जवळ आलेत आणि सांगितलं, दीदी कीर्तनातून एवढं प्रबोधन आमच्यासाठी करा, आमच्या गावातलं कुणीच आईवडिलांना वागवत नाही, सासू सासऱ्यांना वागवत नाही. मला इतकं वाईट वाटलं की अशा गावामध्ये सुद्धा मला जायला मिळावं की ज्यामध्ये आईवडिलांना अजिबात कुणी मानत नाही, प्रेम करत नाही आईवडिलांवर, हे पापच समजावं जणू काही. त्यांनी जन्म दिला तर गुन्हा केलेला आहे का आपल्याला? फार मोठे मोठे वृद्धाश्रम थाटल्या गेलेत. नऊ महिने तिच्या उदरामध्ये राहिलो, त्यावेळी तिने कुठलीच कंप्लेंट आपल्या जवळ केली नाही, काहीच आपल्याला कमी पडू दिली नाही, कशाचीच कमतरता भासू दिली नाही. आणि आज आपली वेळ आहे त्यांना सांभाळायची, तर आपण वृद्धाश्रमामध्ये सोडून द्यायचं. आई वडील हे आपलं दैवत आहे, या पृथ्वी तलावर जिवंत असणारं दैवत आहे. आजूबाजूला फिरणारे हे जणू काही रुक्मिणी आणि पांडुरंग आहेत, त्यांची सेवा करा. ही सेवा सर्वात महत्त्वाची. या सेवेच्या जोरावर पांडुरंग मिळेल, कृष्ण मिळेल, राम मिळेल. आईची सेवा व्हावी, वडिलांची सेवा व्हावी. सकळ तीर्थाची ये धुरे, जे का माता पितरे. कुठल्याच तीर्थाटनाला जाण्याची गरज नाही, कुठलीच साधना करण्याची गरज नाही. आई वडिलांच्या चरणी सगळे तीर्थ एकवटतात आणि तिथे एकदा नतमस्तक झालो की मग कुठल्या तीर्थाला जायची गरज नाहीये. आईच्या चरणी सगळे तीर्थ आहेत. काय केलं होतं पुंडलिकाने? काय साधन केलं होतं? ऐकता आहात ना सर्व? काय केलं होतं पुंडलिकाने? कुठली साधना केली होती? गेलात ना कधी पंढरीला? जाऊन आलात की नाही? कोण कोण गेलेलं आहे पंढरपूरला? उठाव पुरे पुरे हात. अच्छा, इतके जण बाकीचे राहिलेच जायचे.
जाऊन बघा एकदा काय दैदिप्यमान असं ते मुखारविंद आहे. कोटी चंद्रांना सुद्धा लाजवेल अशी प्रभा त्याच्या मुखारविंदावर आहे. कटेवर दोन्ही हात आहेत आणि विटेवर उभा आहे. पीत पीतांबर तो धारण करतो आणि इतका सुंदर दिसतो. भक्ताची या लोभे विटेवरी, सगुण संपन्न पंढरीच्या राया. सगुण आहे, संपन्न आहे, कसलीच कमतरता त्या ठिकाणी नाही. इतकं गोड स्वरूप त्या ठिकाणी दर्शन करण्यासाठी मिळतं. मातांनो, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, प्रत्येक देव आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त दिसेल. वृंदावनला जर गेलात तर वृंदावनामध्ये गोपिकांमध्ये रास खेळ खेळण्यासाठी भगवंत व्यस्त झालेले आहेत. द्वारिकेमध्ये सुद्धा आपल्या राज्यकारभारामध्ये व्यस्त आहेत. रामेश्वरमला सुद्धा काहीतरी दुःखात विचार करतायत. पण एकमात्र पंढरपूरला असं दर्शन आपल्याला मिळतं जिथे कटेवर हात ठेवून विटेवर उभा याच्यासाठी आहे की फक्त मला माझ्या भक्तांचं दर्शन व्हावं. भक्तांच्या दर्शनासाठी उभा आहे तो तिथे, म्हणून तिथे जाणं गरजेचं आहे आणि त्याला पाहणं गरजेचं आहे. इतकं सौंदर्य तिथे वास्तव्य करतं. मग अशा या पांडुरंगाला तिथे उभा करणारा कोण, तर भक्तराज पुंडलिक. कसलीच साधना केली नव्हती हो, ना वैराग्य धारण केलं, ना जप तप साधन विधी क्रिया कर्म काहीच केलं नाही. केवळ आणि केवळ माता पित्यांची सेवा केली आणि ती सेवा पाहून जगदीश्वराला उभं राहावं लागलं. नव्हे नव्हे गेल्या अठ्ठावीस युगांपासून आजही तो त्या पंढरीला उभा आहे. हे केवळ माता पित्यांच्या सेवेचं फळ आहे, दुसरं काहीच नाही. म्हणून.